हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. एका आमच्या बाजरीच्या भाकरी चालल्याच्या बरं काला चुरून, बाजरीच्या भाकरीचा काला चुरून खायला लागलं दाजी. अ दाजी, तुमची केली भाजी.
या चहा प्यायली या.
छान बाजरीच्या भाकरी खाल्ल्यात का तुम्ही? अय, शिवन्या, मोबाईलचं स्टँड आण इकडं.
डबा आण ना तुझा ही भरायला.
डबा दे येणार नाही मागणी कोणी. डबा घेऊन जायचं, नाही तर घरी दिवसभर साळत भात खाऊन राहायचं. बरोबर का नाही भाऊ बहिणीनं? एक तर
अगं मम्मी, चहा बरं भाकर कोण खाऊ नाही तर नाही खाऊ, आपण तर खातोच ना.
खातो ना तुम्ही तर खाता ना, खात जावा चिया बरं बाजरीच्या भाकरी. पहिलं मी अशी स्वयंपाक करायची आणि माया भोवताली हो काही अशी सारी गँग जे खात बसायची.
मग काय?
पण आता मी यांच्या भोवताली बसून खात बसते या. हो का, तव्यात बनवलाय बटाट्याचा बेत. भात घ्यावा साळत ना. काय आहे साळत? साळत काय आहे?
शिवून देऊ का अजून तुला?
साळत काय असतं या?
बटाटा
भात असते ना.
आता तुमचं दाजी म्हणलं आज मी चुरून मुरून कालवण करायला तुला कलवण कलवण करून देतो. <laughs> चुरून मुरून काला खायला.
हा.
हा, कलवण देतो म्हणलं करून, म्हणलं चालतं या. तुम्ही कलवण करा.
जाते मी.
काल बाजार आणलाय ना काल.
काय काय आणलाय आता काय माहित नाही, बघितलं नाही मी. हा? काय काय आणलाय बाजार?
काल आणलं शेवगा शेंग.
ह्याच्यात दोन भाकरी दे.
हा हा, किती?
दोन.
दोन भाकरी.
दीड दे मग.
दीड भाकर एवढी काय?
काय ऐकता त्या पुरीच?
<laughs>
दोन भाकरी न दीड भाकरी, एवढी खाणारी एवढी खाणारी नसती तर नसती बाई माझ्यासारखं बाळस झालं होय.
अगं माझ्या मैत्रिणी पण खातात ग.
असं होय, मैत्रणी खाते त्या मैत्रणी.
त्या डबा नाही आणत काय? होय, आणते का?
आणतात ना. आम्ही एकामेकीचा डबा खातो.
हा, मग आहे बुवा.
सगळे मिसळून.
ते डब्यात बसायच्या का? बसतात का दोन भाकरी?
हा.
फडक्यात बांधून देऊ का?
<laughs>
<laughs>
हम्म.
एकाच भाकरीने डबा पॅक झाला.
दोन भाकरी द्या म्हणते.
तर दोन भाकरी मागते.
चला पटापट ऑर्डर करा भावानं बहिणी.
गावाकडचा गावरान मसाला झणझणीत नादखुळा.
मसाल्याची तयारी करायची आता परत. हा.
आता तयारी करणार आहे दाजीच करणार आहे, मी नाही बाय आता करू लागायचे दाजीला.
माझा मीच आणणार आहे, माझा मीच करणार आहे सगळं.
वैतागला माझा जीव भावा बहिणीनं.
हम करेंगे सब.
करू करू. आता नवरा करायला लागल्या मला तर करावंच लागल ना. हा लागल का नाही तुम्ही सांगा बरं भाऊ बहिणीनं. का चुलीवर आता स्वयंपाक केलाय, पहाटपासून जंपार शिवती. हा का नाही शिवत? खरं सांगायचं, खोटी आहे का गोष्ट ही?
शिवते ना.
हा रोज म्हणते संध्याकाळची झोपताना आता उद्या लवकर उठणार नाही आणि उद्या काय करणार नाही, निवांत आराम करणार. रोज संध्याकाळची झोपताना म्हणते, पण नाही.
सांडग्याची सुरुवात करायची. सांडग.
सांडग्याची हो लांडग.
चटणी चटणी शेंगदाणा चटणीची तयारी करायची. पाहिजे असेल तर सांगा.
हा माझा बुदबुदा पाडून घ्यायचं ठरवलंय दाजीने.
कुरडाया असं कुरडाया कुरडाया लय गिरायकी. कुरडाया पण का बनणार म्हणतात.
बनवायच्यात ना कुरडया बी बनवायच्या. निस्ता दाजीला चिखाटाय लावायचं. दाजीचा बुसकट ना बुसकट चिखाट वाटून पाडते. थांबा.
आपलं कसं आहे गावाकडचं, कसं बी बसणं काय असं काय नाही.
तर आज केलं मस्तपैकी झणझणीत असं पावट्याचं कालवण भावा बहिणींनो, टाकलंय शिजायला. पगळून बसल नाही.
दोघांनी मिळून केलंय, तसं काय नाही.
दाजीने शेंगदाणं आणून टाकलं, मी कालवण टाकलं, म्हणजे दोघाचं प्रेम कालवणात टाकलंय आता त्या, म्हणजे स्वाद अजून भारी येईल त्याला.
हा.
हे काय बस मिक्सरचं भांड टाक चाललंय करू.
नाही नाही.
झणझणीत चुलीवर स्वयंपाक केलेला आहे. आता मस्तपैकी खायचा आहे चुलीवरचा झणझणीत स्वयंपाक. आता मी जाते जरा झंपर शिवते.
आराम आराम करते.
हा झंपर शिवते, ऐकायला कमी येत काय तुम्हाला?
बरं टोपलं घेऊन जा.
नाही मी आता इथंच बसते, घरात नसते जात मी.
धर ना.
अयो दमल्यावर झाले भाऊ बहिणीनो, काय सांगू, जीव दमून दमून गेला ओ माझा.
लाईट गेली काय ना, गॅस संपलाय, बुकिंग व्हायना गॅस, त्याच्यामुळं प्रॉब्लेम यायला लागलाय. म्हणजे नाही लाईट आहे. झंपर शिवायचा आहे मला, झंपर शिवायचे आत. थोडे आराम करते, बसती जरा खुर्चीवर, म्हणजे कसं जेवायला जरा उसक बरं वाटेल. कालवण टाकलंय चुलीवर. काय बाहेर पुरे गेले शाळेत. का ग लय लंगत लंगत हिंडतीच? चला म्हणलं आता मस्तपैकी थोडा असा आराम करते न मग झंपरावर बसते. भाऊ बहिणीनं, लय दमल्यावान झालंय. पहाटपासनं हात चालू आहे, पहाटपासनं वैतागल्यावान झालाय जीव. रोज म्हणते झोपते आज, आज उलशिक झोपन, उलशिक झोपन, काय झोप काय भेट नाही झाली.